इथं अं, जमा झाले आणि मला भेटले, साहेब आमच्या लाईनीचं काय? सोलेगाव,
सोलेगाव, शेंदुरवादा, शेंदुरवादा,
सेंदुरवादा आणि सोलेगाव. अहो इतका प्रॉब्लेम आहे त्यांच्या मोटरीच चला ना, त्यांचे गॅप बी बदलेले आहे, त्यांना दोन दोन दिवसाला एक एक दिवस आड गॅप आहे. व्यवस्थित तुम्ही माणसं पाठा. इथं प- फार शेतकरी हैराण झाले, त्यांच्या गावाला पा पाणी नाही, कांद्याला पाणी नाही, कशालाच पाणी नाही त्यांच्या. ते पण आता एक काम करा, मला बी माहिती आहे हे सीझन जात आहे, पण आता हे सीझन कसं निघेल त्यासाठी हे करा ना, तुम्ही स्वतः चक्कर मारा बरं, तुम्ही स्वतः चक्कर मारा बरं का.
तीन गॅप करा सांगितलं.
हो हो, आणि मला रिपोर्ट द्या की व्यव- व्यवस्थित झालं. आता मी स्वतः बोलतो की या दोन दिवसात क्लिअर करते.
फक्त तुमच्याकडेच आशा आहे आता शेतकऱ्याची, आमच्या सरकारची आशा फक्त तुमच्यावरच आहे, बाकी काही नाही.
ते लोक समस्या आहे सध्या ते एमएसईबीचे फार समस्या आहे.
बरोबर, पाणी एवढं नदी जवळ आहे, पण काय लाईटच नसल्यामुळं.
बसेले सगळे गावात बसेले. मी इथून गेलो का तर एका अधिकाऱ्याला बोलून घेतो आणि तात्पुरतं आपण हे करू. आणि दुसरं जे फिटर आहे ना आपलं, पाचच्या ऐवजी दहा दहा टाकू राहिलो आपण, ते लवकर आपण करू. म्हणजे हे तर आता तर सोडू आपण, पण पुन्हा कायमस्वरूपी कायमस्वरूपी तुमचा ता- ताण कमी झाला. तुम्ही विश्वास ठेवा. काय
नाही विश्वास आहे साहेब.
अरे मी शेतकरी आहे, मला माहिती आहे काय हाल होते काय.
तुमच्यावर विश्वास आहे आमचं करता. एवढं काम झालं सर आमचं.
तुम्ही माझ्याकडे या.
उद्या.